नमस्कार मंडळी, आज सुट्टी असल्यामुळे आम्ही रानात जायचा प्लॅन तयार केलेला. लगेच आम्ही नाश्ता उरकून थेट निघालो रानात जायला. सगळीकडे हिरवळ, पावसामुळे सगळीकडे जणू हिरवळ नांदत होती.
दाट दिसून येत होती.
गवतावरून ओघळणाऱ्या थेंबांचा आवाज, झाडांची शांत थरथर. रानातली भ्रमंती आमची सुरू असतानाच आम्हाला घरातनं फोन आला. तेव्हा नाईलाजाने आम्ही परतीची वाट धरली. रानातून परत घरी येत असताना आम्हाला वाटेवर भारगीची भाजी दिसली. ती आम्ही लगेचच कवटाळायला सुरुवात केलेली. आजचं जंगल भ्रमण थोडंसं होतं, पण खूप समाधान देणार. निसर्गातले हे छोटे क्षण मनात खोलवर साठून राहतात. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कमेंट करा.